सगळ्यांनी तीनच्या रांगेत उभं राहायचे. मोर्चाला सुरुवात करायच्या वेळी सांगण्यात येईल, तो शिवाय कोणी चालायला सुरुवात करणार नाही. तीनच्या रांगेत सगळेजण उभे राहतील. बांगलादेशमधील हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेले अनन्वित जिहादी अत्याचार थांबावेत यासाठी सकल हिंदू समाज संगमनेर तालुक्याच्या वतीने बांगलादेश हिंदू न्याय यात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. काळजी घ्यायची आहे, सर्वांनी तीनच्या रांगेत उभं राहायचंय. सर्वप्रथम रिक्षा असेल, त्याच्या मागे आपली सगळी मातृशक्ती महिला असेल आणि त्याच्या मागे आपण सर्वांनी उभं राहायचंय. असा सिक्वेन्स आपण पाळायचा आहे. सर्वांनी कंपल्सरी तीनच्या रांगेत चालायचंय. हा मूक मोर्चा असल्यामुळे कोणीही घोषणा देणार नाही, कुठलाही अनुचित प्रकार या मूक मोर्चामध्ये घडणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. जोवर तीनची लाईन होत नाही तोवर आपण मूक मोर्चाला सुरुवात करणार नाही. त्यामुळे
हे बघा, सर्व हिंदू बांधवांना नम्रतेची विनंती आहे, पाठीमागे जायचे, पुढे फक्त फलक पकडणारेच राहतील झेंडे, आणि सगळ्यांनी पाठीमागे जा बरं. तीन तीनची लाईन करा, पुढे कॅमेरे समोर जाऊ नका.
इथे नगरपालिकेच्या गेट जवळ जे जे बांधव उपस्थित आहेत त्यांनी जरा मागे जायचंय. जशा सूचना आपल्याला येत आहेत जशा सूचना आपल्याला येत आहेत त्या पद्धतीने आपण पालन करायचं त्या सूचनांचं. रिक्षाच्या मागे सगळ्यात पहिले मातृशक्ती उभं राहतील, त्या चालतील, त्यांच्या मागे सगळे पुरुष मंडळी चालणार आहेत. संघाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ह्या सगळ्या रचनेत शिस्तीचं पालन होईल याची जरा आजूबाजूला उभं राहून काळजी घ्यायची आहे.
हे बघा, आजूबाजूला हिंदू बांधव उभे आहेत, रिक्षाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हिंदू बांधव उभे आहेत. कृपया त्यांनी तीन तीनची लाईन करा. असं भोळक्या घोळक्याने ते बरोबर दिसणार नाही. आपण तीनची लाईन करा, शिस्तीची शिस्तीचे पालन करा. सगळ्यांनी पाठीमागे जा. जे मोर्चाला आलेले आहेत सर्व हिंदू बांधव, रिक्षाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला उभे राहू नका, पाठीमागे जा. सर्वजण कोणी कॅमेरे समोर जाऊ नका, पाठीमागे जा.
हा मूक मोर्चा असल्यामुळे कोणीही घोषणा देणार नाही. मान्य संघचालकांच्या हस्ते लाल बहादूर शास्त्रींच्या पुतळ्याला हार घालून झालेला आहे. त्यामुळे आपण आता मूक मोर्चा सुरुवात करत आहोत. कोणी घोषणा देणार नाही.
बांगलादेशमधील हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेले अनन्वित जिहादी अत्याचार थांबावेत यासाठी बांगलादेश हिंदू न्याय यात्रा, बांगलादेश हिंदू न्याय यात्रा. सकल हिंदू समाज संगमनेर तालुक्याच्या वतीने या मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो की सर्वांनी या मूक मोर्चामध्ये सहभागी व्हावे. बांगलादेश हिंदू न्याय यात्रा. बांगलादेशातील हिंदूंच्या हक्कांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. हिंदूंच्या नरसंहाराविरोधात जागतिक मानवाधिकार संघटनेने हस्तक्षेप करावा.